सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भीमराज सेनेचा अध्यक्ष राजू ताटे मुंबईहून आज या ठिकाणी आलेलो आहे. भांबर्डी धरणगाव येथील आमची भगिनी यांच्यावर तेथील सरपंच आणि तिथले काहीतरी गावगुंड यांनी मिळून यांच्यावरती जो जातीवादक हल्ला केला, जातीवर शिवीगाळ केली, यांनी जी जागा बौद्धविहारासाठी राखीव ठेवली होती त्या ठिकाणी त्याने कब्जा केला आणि बौद्धविहार बांधू देणार नाही अशा प्रकारे धमकी दिल्यानंतर ज्यावेळेस आमचे बंधू दशरथ वानखडे यांनी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला, मग त्यांनी पोलिसाला हाताशी धरून यांच्यावरती खोटा तीनशे सातचा गुन्हा दाखल केला. ते कारण महाराष्ट्रामध्ये सर्रासपणे पाहायला जातं, ज्या ज्या ठिकाणी आम्ही ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करतो लगेच त्याच्या विरोधात काउंटर गुन्हा दाखल केला जातो. अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे तेव्हा तेव्हापासून ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर खोटे गुन्हे दाखल जा करतात, याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. गेल्या दोन वर्षापासून या ताई मग कलेक्टर असतील, मग जिल्हा जिल्ह्याचे अधिकारी असतील, महिला आयोग असेल, पोलीस प्रशासन सगळीकडे न्याय मागून थकलेली आहे. यांना धमकी दिली जाते, तू जर पुढे गेली तर तुझी गावातून नग्न धिंड काढू, एवढा माज कुठून येतो? आम्हाला असं समजतं येथील स्थानिक आमदार gulabraopatil हा त्या आरोपींना पाठीशी घालतोय. मी सांगतो gulabraopatil, तू फक्त काय एका समाजाचा आमदार नाही आहेस किंवा मंत्री नाही आहेस, तुला मतं बौद्ध समाजाने देखील दिलेलं आहे. तू आमदार पूर्ण त्या मतदारसंघाचा आहेस आणि मंत्री पूर्ण महाराष्ट्राचा आहे. जर का तू जातीवादी लोकांना पाठीशी घालशील तर हे भीमसैनिक तुला तुझी दागा जागा दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. हा आमदार जर एका जातीच्या आणि एका माजलेल्या मनुवाद्याच्या पाठीशी असेल तर हे भीमसैनिक कदापि सहन करणार नाही. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की दहा दिवसात तुम्हाला मोहलत देतो, दहा दिवसामध्ये तुम्ही जर आम्हाला न्याय नाही दिला तर मग महाराष्ट्रातील जळगावमधील सर्व भीमसैनिक या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभे राहतील आणि मग तेव्हा आम्ही आमचा भीम टोला तुम्हाला दाखवून देऊ. जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी सिद्धार्थ सुरडकर, भिमराज सेनेच्या महाराष्ट्र कार्याध्यक्ष पदावर आहे. या ठिकाणी खूप अतिशय निंदनीय गोष्ट आहे की खेड्यापाड्यामध्ये अजूनसुद्धा अत्याचार होतोय. का आम्ही बौद्ध समाजाचा असले म्हणून माय माऊलीला त्रास देतात. तिला सांगतात खैरलांजी हत्याकांड झालं तसं तुझं हत्याकांड करू, तुझ्यावर लैंगिक अत्याचार करू आणि तुझी नग्न धिंड काढू. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अशी घटना होते. भांबर्डी गावामध्ये या माय माय माऊलीला जगावं का मरावं अशी परिस्थिती निर्माण झालेली. वारंवार पोलीस प्रशासनाला उत्तरं देतात. अठरा सिटीचा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर तिथला गाव गुंडांनी आमच्या दशरथ वानखेडे साहेबांवर तीनशे सातचा गुन्हा दाखल केलेला आहे. जेव्हा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आलेले तेव्हापासून अन्याय अत्याचार जास्त प्रमाणात वाढलेले आहे. मी या घटनेचा जाहीर निषेध करतोय. ताई, तुम्हाला सांगतोय की घाबरू नका, पूर्ण आंबेडकरी समाज तुमच्या पाठीमागे आहे आणि भीमराज सेनेचे कार्यकारी आणि अधिकारी सगळे तुमच्यासोबत आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.